नमो नमः. मी ॲस्ट्रो गायत्री जोशी. आजचा हा प्रेरणादायी विचार. संघर्षातून अस्तित्व निर्माण होतं आणि अस्तित्वातून रुबाब दिसत असतो. आणि रुबाब हा विकत घेतला जात नसतो, तो व्यक्तिमत्वातून दिसत असतो. संघर्ष ही पहिली पायरी, ही चढली आणि यात जिंकलो, ध्येय गाठलं की आपलं एक छान अस्तित्व निर्माण होतं आणि त्यातूनच रुबाब दिसत असतो. आणि हा रुबाब विकत घेता येत नाही, तो तुम्हाला कमवावा लागतो, तो तुमच्या व्यक्तिमत्वातून दिसत असतो. आणि ते व्यक्तिमत्व कमवायला परत संघर्षाची शिडी चढावी लागते. म्हणजेच संघर्षाशिवाय काहीच नाही, ना रुबाब ना अस्तित्व. म्हणजे संघर्ष हाच एक पहिला मार्ग आहे. दिसताना फार कठीण दिसत असेल, परंतु सातत्य ठेवलं तर ही पायरी अगदी अलगद चढता येते. म्हणून आपल्यालाच ठरवायचं आहे की आपण संघर्षाची पायरी डायरेक्टली चढणार आहोत, चुकीचा रुबाब दाखवण्याकरिता फिरत राहणार आहोत. रुबाब हा जिंकायचा असेल तर पायरी ही चढायलाच हवी. म्हणून संघर्षाशिवाय पर्याय नाही. म्हणूनच विचार बदला, आयुष्य नक्की बदलेल. श्री स्वामी समर्थ.